मित्रांनो, सगळ्यांना शुभ सकाळ. सातारा छकडी प्रेमी या यूट्यूब चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. आज भव्य दिव्य असं पालकमंत्री केसरी किताबाचं मैदान पार पडत आहे पाटण तालुक्यामध्ये आणि या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका, तुमच्या आमच्या सगळ्यांच्या गळ्यातील ताईत नवम हिंद केसरी बकासूरसुद्धा दाखल झाला आहे. मित्रांनो, आता आतुरता असते ती म्हणजे बकासूरचा पैरा कोण, बकासूर नक्की कोणत्या नंदीसोबत पळणार. तर मित्रांनो, बकासूर आज आपल्याला ज्या जोडीनं अकलूज मैदानामध्ये एक नंबरचा मान पटकवला असा जोड पुन्हा एकदा पालकमंत्री केसरी मैदानामध्ये पळताना दिसणार आहे मित्रांनो. तर बकासूरचा पैरा हा मित्रांनो आदित्य डेव्हलपर्स अजित शेठ जगताप, अमर शेठ जगताप कारुंडे यांचा रोख रक्कम 55 लाख रुपये किमतीचा कारुंडे एक्सप्रेस चिक्यासोबत असणार आहे मित्रांनो. हा जोड याच्या अगोदरसुद्धा पाहिलेला आहे आणि एक नंबरचा मान पटकवलेला आहे मित्रांनो. धन्यवाद.